तर मंडळी नमस्कार. आजचा विषय एकदम खोल आहे. तर आपल्या अ, शंक्या नावाचा मित्र आहे, त्या मित्राचं लग्न आहे. लग्न जसं उद्या आहे, पण त्याची तयारी जी आहे ती आजपासूनच सुरू झाली आहे. आता सुरू झाली याच्यासाठी म्हणतोय की अ, मित्रांना फोनाफोनी झाली आणि मित्र म्हणतात की भाई आपल्याला शंक्याच्या लग्नाला जायचं असेल तर एकदम भारी लुक पाहिजे आणि मग त्याच्यासाठी कुर्ता आणि मग कोल्हापुरी चप्पल असं काही ड्रेस कोड ठरलेला आहे. आता तो उद्याचा जो लुक आहे तो कसा आहे ते अगोदर तुम्हाला सांगतो मी. अ, तर हे बघा, अ, हा जो कुर्ता आहे आणि हा पायजामा आहे, आपला सिंपल लुक आहे एकदम. आणि त्याच्या खाली कोल्हापुरी चप्पल घालायची आहे. असा एकदम साधा सोपा आणि सिंपल लुक आहे. तर लग्न शंक्याचं मी मगापासून म्हणतो, पण हा शंक्या कोण आहे ते आधी सांगतो. शंक्या हा तसा आपला अ, शालेय मित्र. तर पाचवी सहावी पासून मी त्याला ओळखतो. म्हणजे आम्ही जे काय ग्रुप आहेत ना ते सगळेजण ओळखतात. बेसिकली आम्ही हॉस्टेलवर राहिलेलो आहे लहानपणापासून. अंघोळ, ब्रश, शाळेत जाणं येणं, झोपणं उठणं असं आम्ही सगळं सोबत केलेलं आहे. त्याच्यामुळे जे बॉन्डिंग जे कनेक्शन आहे ते एकदम ओरच आहे आणि त्याच्यामुळं शंक्याच्या लग्नाची एक्साइटमेंट सुद्धा एकदम हाय लेवलला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आमचा असा चिवारी ग्रुप होता, जो असा आगाऊ ग्रुप होता, त्या ग्रुपमधला शंक्या दुसरा आहे ज्याचा आता तिकीट काढणार आहे आणि तो मी आहे ज्याचं माझंही पहिल्यांदा लग्न झालं त्या ग्रुपमध्ये. आणि शंक्या जो आहे तो दुसरा आहे. आता शंक्या कोण आहे, कसा आहे, कोण कोण मित्र येणार आहेत, कसे कसे येणार आहेत, ते सगळं काय आता या ब्लॉगमध्ये पुढच्या ब्लॉगमध्ये आपण सांगूच. पण मध्ये रव्या नावाचा एक मित्र आहे, तो आता सरकारी नोकर आहे, पण त्यानं तात्काळ सुट्टी टाकून तो मला वाटतं कोकणातनं अं, परभणीमध्ये लग्नासाठी येतोय. पण त्याचा विषय असा आहे की त्याच्याकडे कुर्ता आहे पण चप्पल नाही. मग त्यानं मला इमर्जन्सीमध्ये फोन केला आणि तो म्हणतोय की भाई मला एक कोल्हापुरी चप्पल घेऊन ये. आणि मग आता त्यासाठी आम्ही घराच्या बाहेर जातोय आणि त्यासाठी एक खास कोल्हापुरी चप्पल अशी आम्ही घेणार आहोत. तर हा रव्याचा लुक तयार करण्याची जबाबदारी सुद्धा माझ्यावर आली. आता पुढे पुढे काय काय जबाबदारी कोणाकोणावर येते आणि काय काय घडतंय ते आपण बघत राहू. सध्या तरी रव्यासाठी चप्पल आणूया. तर अ, मंडळी आता मी रव्यासाठी चप्पल घ्यायला आलेलो आहे. मार्केट मला वाटलं बंद होतं की काय, पण सध्या तरी सुरू आहे. आता चप्पल घेऊ रव्यासाठी आणि नंतर आता रव्याने परत फरमाईश केली की भाई म्हणे मला कपडे पण घे. हे बघा असं असतं पोराचं. आता त्याला कपडे पण घ्यायला जायचंय, आधी घेऊ कोल्हापुरी चप्पल. तर हे पाय एकापेक्षा एक अ, कोल्हापुरी चप्पल आहेत. अ, म्हणजे लग्नामधल्या कुठल्याही म्हणजे जे, जे काय पाहिजे तुम्हाला, जशी काय कोल्हापुरी पाहिजे तशी तर काय कोल्हापुरी तुम्हाला भेटेल. सगळं कोल्हापुरीचंच सगळं हे साम्राज्य इथं. हे बघा जिकडं पाहाल तिकडं कोल्हापुरी, इकडं पण कोल्हापुरी, इकडं पण कोल्हापुरी.
रवी भाऊसाठी एक नंबरची कोल्हापुरी घेऊन आम्ही एक नंबर कपड्याचं दुकान शोधत होतो. आम्ही बरेच दुकानं पाहिली, पण रव्यासाठी भारी असा ड्रेस आम्हाला काय सापडतच नव्हता.
साधारण एक तासापासून आम्ही फिरतोय, पण रव्याला शोभेल असं काही अजून कुर्ता आम्हाला सापडलाच नाही. बघू अजून बघू बघ भेटते का तर.
रव्याला तर आमदारासारखे एकदम कडक कपडे घेऊन झाले होते, पण आमच्या पोटात आता कावळे ओरडायला लागले होते. त्यामुळं आम्ही एका फूड स्टॉलचा शोध घेत होतो.
तब्बल एक तास आम्ही रव्याचे कपडे शोधत होतो, पण शेवटी कपडे मिळालेत त्याला. आता ते कपडे कसे आहेत काय ते लग्नामध्येच पहा तुम्ही. पण तात्पूर्वी आता आम्ही फार थकलो, त्यामुळे सध्या मस्तपैकी पाणीपुरी खायची आहे. हे इकडं पिंकी पण उभी आहे. आता पाणीपुरी खाऊन मग घरी, आणि मग घरची पॅकिंग ती वेगळी करायची.
तर मंडळी, रात्री झोपायला मला फार उशीर झाला, म्हणजे साधारण दोन वाजले तयारी करता करता. आता थोडंसं झोपा म्हटलं तर आता रवीसुद्धा संभाजीनगरामध्ये आला आहे. आता जवळपास पाच वाजलेत सकाळचे आणि रवीला आता मला रिसीव्ह करायला जायचं आहे. मग तो रूमवर येणार आहे, आम्ही दोघं फ्रेश होऊ आणि नंतर मग ओला संभाजीनगरावरनं परभणीला प्रवास सुरू करणार आहोत. आता रवी रवीसुद्धा पाच वाजता संभाजीनगरात आला आहे. आता अभिनव आणि शुभम हे दोघंसुद्धा <clears throat> एअरपोर्टवरती जवळपास साडेसहापर्यंत संभाजीनगरात पोहोचणार आहेत.
मित्रांनो, रवी आलाय बघा, हे बघा सकाळच्या पाच वाजता भाऊ इकडं आलाय. आता परत रूमवर जाऊन थोडंसं फ्रेश होऊन निघतो आम्ही.
सकाळी गरम चहा.
हम्म
शंकेच्या लग्नाला निघालेला होता आता.
<laughs> एकदम इथूनच रेडी झालेलो आम्ही. आता इनोव्हा असल्यामुळे आता आम्ही निवांत जायचं म्हणून सध्या कपडे घालून निघायचंय. मग तिथे कुठं चेंज करत बसा म्हणून हा सगळा कार्यक्रम आहे. चलो शंक्याच्या लग्नाला. सफर सुरू हो चुका है.
कितना है किलोमीटर ये ऐप में ऐप में आ जाएंगे.
कार्यक्रम झाला आमचा.
बाहेर जाऊ नका.
मला काय प्रॉब्लेम नाही.
हा, कोण चाललंय माझं?
हा शिवाय चाललाय
मला
त्यांनी हो का करा जरा ही बी करा केश
हे डग्या काय ब्लॉग बनवतो काय?
हा ब्लॉग टाकायचा ना भाई, शंक्याच्या लगीन आहे.
अच्छा. आणि शुभमला पिक केलेले एअरपोर्ट वरून.
आता चार जणांची भाई जोडी झाली. आता इथून औरंगाबादला, औरंगाबादवरून भाई आता परभणीचा प्रवास आहे. आता एकदम मजा, राडा एकदम राडा.
सेलू सेलू.
हा शेलू. ए दाताले अभ्या सुधार्या राडा भाई.
आमची गँग शेवटी एकत्र झाली होती. दंगा मस्ती याला तर काही लिमिटच उरली नाही.
गप्पा मारत मारत पंधरा मिनिटानंतर आम्ही शेवटी लग्नाच्या गावात पोहोचलो. गावाच्या वेशीवरच शंक्या आणि आमच्या वहिनी साहेबांचं एक छानसं बॅनर लावलं होतं.
प्रियंका भाभी जैसी हो.
बाबा, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा, थांबा, थांबा.
In three hundred meters, turn right.
अपनी भाभी कैसी हो?
सागर, तू पण येऊ.
प्रियंका भाभी हो.
अपनी भाभी कैसी हो?
प्रियंका भाभी जैसे हो. हा, भरा इकडे.
Head southeast on Gondia, Nandurdi,
Priyanka भाभी जैसी हो.
अपनी भाभी कैसी हो?
Hadgaon Road, Parbhani Road.
प्रियंका भाभी जैसी हो.
आम्ही लग्नाच्या मंडपात आलो, पण आता तर खरी मस्ती बाकी होती. अजून वरात निघायची होती, डीजेवर नाचायचं होतं. आक्या, खक्या, शुभ्या, रव्या यांचे बरेच कारनामे अजून बाकी होते. ते सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये.